जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. वस्त्रोद्योग मंत्रालय व हस्तकला विभाग, भारत सरकार यांच्या वतीने कुंभारकाम प्रशिक्षण शिबिराचे आयोजन खालापूर तालुक्यातील तुपगाव येथे करण्यात आले होते. श्री संत गोरोबाकाका मंदिर येथे हे शिबिर होणार असून साधारणपणे 50 दिवस शिबिर चालू राहणार आहे. या शिबिराच्या उद्घाटनासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सुरेश तोंडकर, सहाय्यक निर्देशक हस्तकला, अनंत महाडकर, रायगड जिल्हाध्यक्ष, सरपंच रवींद्र कुंभार, ज्येष्ठ सल्लागार रामदास साळवी यांसह असंख्य मान्यवर व प्रशिक्षण घेण्यासाठी आलेले नागरिक, महिला वर्ग उपस्थित होते. सदर शिबिर वय वर्षे 15 ते 45 वयोगटातील महिला व पुरुष वर्गासाठी उपलब्ध असणार आहे. 50 दिवस चालणाऱ्या या प्रशिक्षण शिबिरामध्ये मातीची विविध प्रकारची भांडी बनवण्याचे आधुनिक तंत्र शिकवले जाणार आहे. या शिबिरात महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला असून प्रशिक्षण देण्यासाठी इसाकी वेल्हार व बाळकृष्ण कुंभार, मुळशी तालुका हे विशेष मेहनत घेत आहेत. खादी ग्रामोद्योग यांच्या माध्यमातून कुंभारांसाठी इलेक्ट्रिक व्हीलचे वाटपसुद्धा करण्यात येणार असल्याचे ज्येष्ठ सल्लागार रामदास साळवी यांनी सांगितले.
या ट्रेनिंगमधून आज आम्हाला 8-9 दिवस झाले, तर भरपूर महिला चांगल्या प्रकारे शिकल्यात आणि त्यात आमच्या काकांनी खूप मेहनत घेतली, बाळकृष्ण सरांनी खूप मेहनत घेतली, रामदास भाऊंनी खूप मदत घेतली आणि त्या यांच्या मदतीने आज आम्ही इथपर्यंत पोचलो. आणि
त्याच्यामध्ये माती कशी मळायची हे पण आम्हाला माहिती नव्हतं आणि मातीचे प्रकार वगैरे हे जे आधी आम्हाला समजून सांगितले आणि त्यातमध्ये आता आम्ही बाऊल, पेपरवेट आणि मातीचं हे जे काय आहे ते शिकलो आणि म्हणजे आता भरपूर मजा पण येते शिकताना आणि हे करताना. आणि मग आम्हाला असं वाटतं की याच्या पुढे अजून पण भरपूर आम्हाला माहिती द्यायला पाहिजे आणि चांगले चांगले हे शिकवायला पाहिजे.
ही केंद्र शासनाची हस्तशिल्प विभागाची योजना आहे. या योजनेसाठी आम्ही जवळजवळ 3 वर्ष फेऱ्या मारत आहोत. पण त्याच्यात त्यांच्या प्रोसेस असतात की पहिला चौपाल हा कार्यक्रम होतो आणि चौपाल कार्यक्रमासाठी तो ठेवून असे कार्ड दिले जातात आम्हाला आणि हे कार्ड दिल्यानंतर तुम्ही पुढील योजनेसाठी पात्र होतात. या कार्डचं नाव आर्टिशन कार्ड आहे. या कार्डचा उपयोग पण चांगल्या पद्धतीत होतो की जेव्हा आपण रस्त्यावर मडकी घेऊन विकायला बसलो किंवा काय, तर आपल्याला कोणी अडवणार नाही, तुम्हाला मुद्रा लोन मिळणार त्याच्यातून. आणि आमच्या इकडे सामाजिक विकास केंद्रातर्फे, म्हणजे आम्ही कुंभार समाज सामाजिक संस्थेतर्फे हा कार्यक्रम राबवत असतो रायगड जिल्ह्यातील सर्व भागात. अलिबागला झाला, पालीला झाला, कुठलं चौपालचा कार्यक्रम, पण हे प्रशिक्षण आत्ताच आपल्याकडे चालू केलेलं आहे.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.